माफी माग, माफी माग.
माफी मांगते हैं, मेरा 70% महाराष्ट्र स्टाफ ही है मला.
हे कंपनीचं नाव सांग. मी ह्या या कंपनीची ऍड दिलेली आणि माझ्याकडनं चुकी झाली, माफी माग.
आर्या गोल्ड कंपनीला मनसे दणका. अंधेरी येथील मरोळच्या आर्या गोल्ड कंपनीला राज पार्टे यांचा मनसे दणका. नो महाराष्ट्रीयन असा ठळक उल्लेख करत मॅनेजरच्या रिक्त पदाची जाहिरात प्रसिद्ध केली होती. मनसे नेते राज पार्टे यांनी आर्या गोल्ड कंपनीच्या मालकाची भेट घेऊन त्याला खडसावले. बंटी रुपरेना असे या अमराठी मालकाचे नाव आहे. नो महाराष्ट्रीयन असा इंग्रजीमध्ये स्पष्ट उल्लेख करणाऱ्या कंपनीने मराठीत आपला माफीनामा जाहीर केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि संपूर्ण महाराष्ट्राला उद्देशून त्याने ही माफी मागितली आहे. मी बंटी रुपरेना, आर्या गोल्ड कंपनीचा मालक, आपल्या सर्वांची माफी मागतो, असे त्याने म्हटले. आर्या गोल्ड कंपनीकडून मॅनेजर पदासाठी देण्यात आलेली जाहिरात शिकाऊ मुलीने पोर्टलवर अपलोड केली. यावेळी तिच्याकडून चुकून नॉन महाराष्ट्रीयन असा उल्लेख केला गेला. यामध्ये आम्ही लगेच सुधारणा केली आणि तो शब्द लगेच हटवण्यात आल्याचे मालक बंटी रुपरेनाने म्हटले आहे. यामध्ये कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता. झालेल्या प्रकाराबाबत मी मालक या नात्याने सर्व महाराष्ट्राची माफी मागतो, असे बंटी रुपरेनाने आपल्या माफीनाम्यात म्हटले आहे. मराठी बाणा, मराठी स्वाभिमान, मराठी अस्मितेला डाग लावला तर राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही, असे मनसे उपाध्यक्ष राज पार्टे यांनी सांगितले. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबेसह जय काकडे, Mi24Taas, Mumbai.
माफी माग, माफी माग.
माफी मांगते हैं, मेरा 70% महाराष्ट्र स्टाफ ही है मला.
हे कंपनीचं नाव सांग. मी ह्या या कंपनीची ऍड दिलेली आणि माझ्याकडनं चुकी झाली, माफी माग.
माझ्या मी
होय, तुम्ही मराठी आहात ना? हा, मग किती ऍड कधी टाकली? ऍड कधी टाकली सांगा मला, ऍड कधी टाकली?
हे संजय भाऊ.
रात संध्याकाळी टाकली.
संध्याकाळी टाकली.
आता किती तास झाले? किती तास झाले?
मी सकाळी आज लेट आली आणि मी यायच्या अगोदर 2-3 कॉल येऊन गेले.
हा, मग?
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तर ती नवीन एक सर, 15-16 दिवस झाले तिला येऊन.
टाकताना कोणी टाकली? कोणी? मग त्याला बोलवा बाहेर, त्याला बोलवा. मॅडम, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही महिला आहात, मराठी आहात, तुम्ही नका मध्ये पडू. मालकाशी आम्ही बोलतोय. दरवेळेला हेच होतं, तुम्ही लोक उंगल्या करता आणि नंतर अंगाशी आलं की आमच्या मराठी कामगारांना उभे करता. हे बघा बा, आमच्याकडे पण मॅनेजर मराठी आहेत, आमच्याकडे HR Marathi आहे.
नहीं, हमारा 70% हमारा
माफी मागायची. आता पोट भरून भरून ना खूप आता पोट फुगलेत त्यांचे, त्यांचे जी पोटं फुगलेत ती सगळे हवा काढायची वेळ आता जवळ आले. त्याच्यामुळे आता तुम्ही इकडे आहातच. दरवाजा खोलून त्यांनी बाहेर यावं, बाहेर येताना माफीनाम्याचं पत्र घेऊन यावं, अन्यथा ते इथून कसे जात आहेत ते आम्ही दाखवतो तुम्हाला.
हम लोग इतने देर से माफी मांगते हैं।
कौन है तुम?
मैं यहाँ इसमें कैसा हो गया भाई?
इधर आओ, इधर आओ. नाम क्या है तुम्हारा?
हमारा बंटी रुपरेना.
हा?
बंटी रुपये हमारा मराठी में मेरे मराठी मला
मराठी, मराठी बोलायचं. मराठी बोलायचं. किती वर्ष महाराष्ट्रात आहे तुम्ही?
मी 40 वर्ष.
40 वर्ष. मग 40 वर्ष काय गोट्या खेळल्या? हा महाराष्ट्र फक्त काय पैसा कमवायला इथे वापरता का तुम्ही महाराष्ट्राचा वापर? मग 40 वर्ष जर महाराष्ट्रात राहता, मग मराठी येत नाही तुम्हाला, याचा अर्थ तुम्ही मुद्दाम एक मिनिट, बोलतो मी ऐकायचं, बोलतो मी ऐकायचं. मालक असाल ना तुम्ही तुमच्या घरी. अख्ख्या महाराष्ट्राची आणि राज ठाकरे साहेबांची हात जोडून माफी माग तर तुला सुट्टी आहे, नाही तर तुला सुट्टी आहे. नीट बोल रे, नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.